डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भीमराव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भीमराव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबासाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बुद्ध गया मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो. बुद्ध गया मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो. बुद्ध गया मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो.
बुद्ध गया ब्राह्मण मुक्त करो, बुद्ध गया ब्राह्मण मुक्त करो,
मुक्त करो.
भीमराव साहेब संघर्ष करो, भीमराव साहेब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणतंय देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. कोण म्हणतंय देणार नाही?
सर्वांनी सहकार्य करा. चेतन आहिरे, चेतन आहिरे, ऐका.
हॅलो, सर्वांनी जरा दोन मिनिटं शांत राहा. रेखाताई राठोड यांना विनंती करतो, त्यांनी पुढे यायचं आहे. वंचितच्या प्रवक्त्या, बाकी सर्वांनी थोडं मागे व्हा, एक एक पाऊल मागे व्हा. वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्त्या उत्कर्ष रुपवते इथे उपस्थित आहेत.
करू लागलेली आहे. पूर्ण देशाच्याच नाही तर परदेशात सुद्धा भारतीय बौद्ध महासभा पोहोचवलेली आहे आणि सगळे गट तट संघटना संस्था सगळे ज्यांच्या नेतृत्वाने काम करतायत त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांचे अभिनंदन. त्याचबरोबर पूज्य भिक्षू संघ भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आणि तिथल्या बुद्धिस्ट फोरमच्या वतीनं महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सतरा सप्टेंबर भैयासाहेब आंबेडकरांच्या स्मृती दिना दिवशी पाटण्यामध्ये सुरू झालेला आहे. त्या काळापासून बारा फेब्रुवारी या दिवशी अनिश्चितकालीन भिक्षू संघ, सगळे संघटना संस्था, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली सगळे पूर्ण देशभर काम सुरू झालेलं आहे. विविध संघटना संस्थांनी केलेलं आहे. आणि आज आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी आज कॉल दिला की संपूर्ण महाराष्ट्रभर हा जो बौद्धांचा मोर्चा आहे, हा महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाचा तो हा महत्वाचा टप्पा आहे, तो बौद्धांच्यासाठी मिळालाच पाहिजे. जो एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे त्या कायद्यामध्ये पाच हिंदू आहेत आणि चार बौद्ध आहेत.
त्यामुळे पूर्ण तो एकोणपन्नासचा कायदा संविधानाच्या निर्मात्याच्या अगोदरचा आहे, तो बदलणं गरजेचं होता, परंतु तत्कालीन सरकारने कुणीही बदललेला नाही आणि त्यामुळे आता हे रणकंदन सुरू आहे. आणि हे रणकंदन जोपर्यंत बौद्धांच्या ताब्यात आणि तो कायदा रद्द होत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन चालूच राहील.
सम्राट अशोकाने या देशामध्ये चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार बनवले. ही चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार ही साधी विरासत नाही. हे तीन टक्के साडेतीन टक्के लोक या देशात विदेशी लोक आले आणि त्यांनी आपल्या तीर्थस्थानावरती, आपल्या भव्य दिव्य अशा विरासतवरती, बुद्धविहारावरती.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न सत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून उपस्थित पूज्य भंते संघ, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, वंचित बहुजन सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने ह्या प्रश्नासाठी आपण लढण्यासाठी तयार झालाय ते सर्व बौद्ध धर्मीय भीमसैनिक यांना जय भीम. निर्णायक अशा पातळीवरती आज आपण आलेलो आहोत. गेल्या अनेक दिवसापासून, वीस बावीस दिवसापासून आकाश लामा आणि भंतेगण तिथे आज बसलेले आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा उपोषणाच्या माध्यमामधून येथील सरकारला, येथील व्यवस्थेला सांगण्यात आलेलं आहे की ही महाबोधी बुद्ध विहार आहे ते आमच्या ताब्यामध्ये द्या. आजपर्यंत काय घडलं ते आम्ही जाणत नाही, पण देशातील बौद्ध समाज हा जागृत झालेला आहे आणि तो आपली धर्मस्थळं आज मागण्याच्या पवित्र्यामध्ये आलेला. महाबोधी बुद्ध विहाराचा प्रश्न आहे. देशामधील अनेक विहारांचं आज मंदिरकरण झालेलं आहे, त्याच्या समोर ही लढाई आज सुरुवात झालेली आहे. गेल्या मागच्या आठवड्यामध्ये ह्या मुंबईचा विचार कराल तर महाकाली केव्जमध्ये भारतीय बौद्ध महासभेचे हजारोचे कार्यकर्ते गेले होते आणि त्यांनी सांगितलं हे काय हिंदूकरण आजच्या दिवशी चालू झालेलं आहे, ते बंद करा. आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटवरती आम्ही कायदेशीर केस केलेली आहे.
अशा प्रकारची जागरूकता पूर्णतः देशामध्ये आलेली आहे आणि हा मेसेज आज जगामध्ये गेलेला. कालच अमेरिकेचा अन्ना नावाची संस्था आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नॉर्थ अमेरिका, त्यांच्याशी मी माझं संभाषण झालं, बोलणं झालं. त्यांनी देखील कालच्या दिवसामध्ये अमेरिकेमध्ये ह्याचा निषेध नोंदवलेला आहे. तेथील राजदूताला तशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. मागच्या पंधरा दिवसापूर्वी झूम मीडियाच्या माध्यमामधून अनेक देशांची, युरोपमधल्या अनेक देशांची आंबेडकरवाद्यांशी मी आमचा चर्चा झाली. त्यांना देखील आव्हान करण्यात आलेलं आहे, जिथे जिथे तिथे तिथे आपल्या एम्बॅसीज असतील, आंबे-, भारताच्या एम्बॅसी असतील, त्यांना आपला मेमोरंडम निवेदन द्या आणि आपला निषेध नोंदवा. ह्या देशामध्ये मायनॉरिटीच्या विरुद्ध कशा प्रकारचं षडयंत्र चालू आहे हे जगाला दाखवण्याची आज गरज झालेली आहे. येणाऱ्या अठरा एकोणीस तारखेला मी बुद्धगया महाबोधी विहारासाठी जात आहे आणि त्यासाठी त्या आंदोलन आणि त्यासाठी उत्तर भारतातून पाचशे लोक भारतीय बौद्ध महासभा भंते सुमेधरत्न यांचा संविधानाचा रथ घेऊन ते निघालेले आहेत. अठरा तारखेला येतील. अठरा एकोणीस तारखेला मोठ्या संख्येने तेथे निषेध नोंदवण्याचा कार्यक्रम आज आम्ही करणार आहोत. प्रेस कॉन्फरन्स घेऊ. बिहारमधल्या असेंब्लीचे काही सदस्य आम्हाला भेटणार आहेत जे यादव समाजाचे आहेत, परंतु बौद्ध धम्मावरती त्यांची श्रद्धा आहे, ते देखील आमच्याशी त्या दिवशी चर्चा करणार आहेत. बिहारच्या असेंब्लीमध्ये हा प्रश्न आम्ही उभा करू. येणाऱ्या बिहार येणाऱ्या काही काळामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये बिहारचं स्टेट इलेक्शन आहे आणि त्या स्टेट इलेक्शन स्थापन करावा, करुणा भाईचारा स्थापन करावा, जे बौद्ध धम्माची प्रिन्सिपल आहे, बौद्ध धम्माची तत्व आहे, ती या देशामध्ये पुन्हा प्रस्थापित व्हावी. देशाची जी प्रतिभा आहे, विषमतावादाची जी प्रतिभा आहे, एक समाज दुसऱ्या समाजाला एक समाज दुसऱ्या समाजाला एका विशिष्ट नजरेने बघतो, ही प्रतिष्ठा, ही प्रतिभा आम्हाला बदलण्यासाठी बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करावा लागेल. आमच्या भावांना आम्हाला सांगावं लागेल. इतर समाजातील, इतर धर्मातील आमच्या बंधूंना आम्हाला सांगावं लागेल, बाबा देशाची प्रतिमा ही समतावादी असायला पाहिजे आणि ती करण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे.